आज दिनांक पंचवीस जानेवारी रोजी स्वर्गीय लक्ष्मणराव जाधव, माजी सभापती, पंचायत समिती पाटोदा यांच्या पत्नी आणि संभाजीनगर उच्च न्यायालयातील नामांकित विधिज्ञ, बार काउन्सिलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट नरसिंह जाधव आणि पाटोदा तालुका अध्यक्ष शरद पवार गट यांच्या मातोश्री स्वर्गीय पवित्राबाई जाधव यांच्या निधनानंतर त्यांच्या दशक्रिया विधीसाठी बीड जिल्ह्याचे दबंग खासदार बजरंग बप्पा सोनवणे यांनी उपस्थित राहून जाधव पाटील कुटुंबियांचं सांत्वन केलं आणि कुटुंबाप्रती संवेदना व्यक्त केल्या. या प्रसंगी पाटोदा शहर परिसरातील ग्रामस्थ, नातेवाईक आणि मित्रपरिवार यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आयबी न्यूजसाठी संपादक इद्रिस चाऊस, पाटोदा.
दावा त्याच्यामुळेच म्हणलं होतं लवकर आलं
पलीकडेच केला इथं आपण मंडप वगैरे देऊ जेवण वगैरे.
नाही, मला उशीर झाला, रात्री तीन वाजता पोहोचलो.
न्यायचं उशीर लागतो. बसाळा बसा तिकडे थांब. खाली खाली जेवा तिथं. हे धरू लागते.
आले का?